नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लेटरबुक तुला करून आमदार अमोलदादा मिटकरी यांचा वाढदिवस साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे आमदार अमोलदादा मिटकरी यांच्या वाढदिवसानिमित्त पंचवीस जून रोजी वही लेटरबुक तुला करून आमदार अमोलदादा मिटकरी यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस नेते संदीपदादा पाटील यांनी सेंट्रल प्लाझा हॉटेल अकोला येथे केले होते. आमदार अमोल मिटकरी यांच्या इच्छेप्रमाणे मला वाढदिवसाला केक बुके न देता शैक्षणिक साहित्य द्या, जेणेकरून गरीब गरजू विद्यार्थ्यांना ते साहित्य देण्यात येईल व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासाठी मदत होईल, असे काही साहित्य माझ्या वाढदिवसानिमित्त मला दिले तर मला फार आनंद होईल, अशी समरस भावना आमदार अमोल मिटकरी यांनी ठेवली होती. हे पाहता राष्ट्रवादी काँग्रेस नेते संदीपदादा पाटील यांनी आमदार अमोलदादा मिटकरी यांची लेटरबुक तुला करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते, आमचे नेते आमदार अमोलजी मिटकरी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम राबव राबवण्यात येथे आलेला आहे. माननीय आमदार साहेबांचं असं म्हणणं होतं किंवा हे बुके किंवा हे बाकी काही न करता हे येणार म्हणजे शैक्षणिक सत्रात जे कामात येतील विद्यार्थ्यांना असं साहित्य आपण वाटलं पाहिजे, असं याचा आपण हे घेतलं पाहिजे. त्या त्या दृष्टिकोनातून आम्ही आज या ठिकाणी माननीय आमदार साहेबांची या ठिकाणी लेटरबुक व वह्या यांची तुला केलेली आहे. या आता वह्या जवळपास पूर्ण मतदारसंघात, बाळापूर मतदारसंघात प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचतील याची काळजी आम्ही घेऊ.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.